या माहितीचे प्रायोजक आहेत गोविंद शिल्प ट्विन अलिशान बंगलो प्रकल्प, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani_update 4 August 2024 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये 83.92% इतकं भरलेलं आहे. मागील 24 तासात धरण जवळपास 11% वधारलेलं आहे. 11% पाणी ह्या धरणामध्ये वाढलेलं आहे, कारण दौंडची आवक वाढत चाललेली आहे. खडकवासला, मुळशी यासह अन्य धरणातून सोडलेलं जे पाणी आहे, त्याचबरोबर घाटमाथा आणि भीमा खोऱ्यातला पाऊस यामुळे उजनी जलाशयामध्ये येणारी पाण्याची आवक ही 77,129 क्युसेक इतकी झालेली आहे. त्यामुळे हे धरण लवकरच आपले टक्केवारीची शंभरी पूर्ण करणार हे निश्चित झालेलं आहे. धरणामधला एकूण पाणीसाठा हा 108.62 TMC इतका आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 44.96 TMC इतकं आहे. मागील 24 तासात धरणावर 2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आत्तापर्यंत उजनी जलाशयावर एकूण 281 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. तर मागील 24 तासामध्ये 3.43 मिलीमीटर पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलं आहे, जे 0.75 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे झालेलं आहे. उजनी धरण हे आता लवकरच 100% भरेल, परंतु तत्पूर्वीच उजनी धरणातून म्हणजे जे कालवे आहेत, उजवा डावा कालवा, यासाठी पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. कालच पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी DPDCची बैठक झाली, यामध्ये काही निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि हे धरण जवळपास 90% भरायच्या अगोदरच ह्या धरणातून कालव्यांमध्ये पाणी सोडले जाण्याची शक्यता आहे. सोमवारपासून याबाबतचा हे पाणी सोडलं जाईल असं सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान उजनी धरण व्यवस्थापन विभागाने सुद्धा भीमा नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. पुणे भागामध्ये मुसळधार पाऊस पडू शकतो असा अंदाज पुणे हवामान विभागानं वर्तवलेला आहे. या 4 ऑगस्ट रोजी हा पाऊस मोठ्या प्रमाणात पडू शकतो आणि सध्याच उजनीमध्ये येणारी जी आवक आहे ती मोठ्या प्रमाणात आहे व उजनी धरण भरत आलेलं आहे. त्याकरता उजनी धरणाचे पूर नियंत्रण करण्यासाठी आवश्यकतेनुसार सुरुवातीला कालवा, सीना माढा जोड कालवा यासह सीना माढा उपसा सिंचन योजना, दहिगाव उपसा सिंचन योजना यामधून पाणी सोडलं जाणार आहे. त्यानंतर पाणलोट क्षेत्रातील पर्जन्यमान व ऊर्ध्व भागातील धरणांमधून सोडलेले विसर्ग व येणारी आवक पाहून पूर नियंत्रणाकरता आवश्यकतेनुसार उजनी धरण सांडव्यातून सुद्धा भीमा नदीच्या पात्रात पाणी सोडण्याची शक्यता आहे. त्याकरता म्हणून भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. उजनीत येणारी आवक ती फार मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे धरण झपाट्यानं भरत आहे आणि वरही चांगला पाऊस सुरू आहे पुणे विभागामध्ये आणि आजही पावसाचा रेड अलर्ट आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोणत्याही क्षणी जेव्हा उजनी धरण भरेल तेव्हा त्या सांडव्यातून सुद्धा पाणी सोडलं जाऊ शकतं.
दरम्यान नीरा नदीवरील वीर धरणामधून जे पाणी सोडलं जातंय तो विसर्ग 4 ऑगस्ट रोजी आता कमी करून 32,459 क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. पहाटे 4 वाजेपर्यंत वीर धरणामधून 41,733 क्युसेकनं नीरा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात होतं. त्यामुळे भीमा आणि नीरा ह्या दोन्ही नद्यांची पाणी पातळी कमालीची वाढलेली आहे. मात्र वरील धरणांवरील थोडा पाऊस कमी झाल्यामुळे या धरणांचा विसर्ग कमी केलेला आहे आणि तो आता 32,459 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.